पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
कोल्हापुरातील कदमवाडी येथील डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये महिलांसाठी स्वतंत्र सर्जरी आणि मेडिसिन विभाग सुरू करण्यात आला आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान व सुविधांनी युक्त असलेल्या महिलांसाठीच्या या स्वतंत्र विभागाचे उद्घाटन डी वाय पाटील एज्युकेशन सोसायटीच्या सल्लागार सौ पूजा ऋतुराज पाटील आणि सौ वृषाली पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. डी वाय पाटील मेडिकल कॉलेजचा पस्तीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून महिलांसाठीचा या स्वतंत्र सर्जरी आणि मेडिसिन विभागाचा शुभारंभ करण्यात आला. अत्यंत अनुभवी डॉक्टर, परिचारिका आणि रुग्णसहाय्यक कर्मचारी या ठिकाणी उपलब्ध असतील. या विभागात एकशे वीस बेड असून साठ बेड हे प्रसूती विभागासाठी आहेत. या विभागात पंधरा तज्ज्ञ डॉक्टर, प्रशिक्षणार्थी डॉक्टर, अद्ययावत व्हेंटिलेटर, विविध अतिदक्षता विभाग व अन्य सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे महिला रुग्णांना सर्व प्रकारचे उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध करून होणार असल्याची माहिती सौ पूजा ऋतुराज पाटील व सौ वृषाली पृथ्वीराज पाटील यांनी दिली. दरम्यान हॉस्पिटलमध्ये मोफत प्रसूती सेवा सुरू करण्यात आली असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वैशाली गायकवाड यांनी यावेळी दिली. यामध्ये नैसर्गिक प्रसूती, सिझेरियन, जोखमीच्या प्रसूती आदी सर्व सेवा व औषधोपचार पूर्णपणे मोफत दिले जात असल्याचे त्यांनी सांगितले. नव्या विभागाच्या उद्घाटन प्रसंगी नव्यानं सुरू झालेल्या या विभागाच्या उद्घाटन प्रसंगी मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर राकेश कुमार शर्मा, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड, उपप्राचार्य डॉक्टर आशालता पाटील, उपअधिष्ठाता doctor Rajesh Khalappa, I Q C director doctor Shimpa Sharma, doctor Sheetal Mirchute, D Y Patil कृषी व तंत्र विद्यापीठ तळसंदेचे कुलगुरू डॉक्टर के प्रथापन, डी वाय पाटील ग्रुपचे कार्यकारी संचालक doctor A K Gupta, D Y Patil अभिमत विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही व्ही भोसले, परीक्षा नियंत्रक अभय जोशी, research director doctor C D Lokhande, C H R O Shri Lekha Satam, उपकुलसचिव संजय जाधव, कृष्णात निर्मळ, सहाय्यक कुलसचिव अजित पाटील, तेजस्वी लिंगळे, स्कूल ऑफ इंजिनिअरिंगचे डायरेक्टर डॉक्टर अजित पाटील, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर उमाराणी, जे फार्मसी कॉलेज प्राचार्य डॉक्टर चंद्रप्रभू जंगमे, फिजिओथेरपी प्राचार्य डॉक्टर अमृत कुवर रायजादे, हॉस्पिटॅलिटीचे प्राचार्य Rudhir Bardeskar, doctor R S Patil, project head Sadanand Sabnis यांच्यासह विविध संस्थांचे प्राचार्य, मेडिकल कॉलेजचे विभाग प्रमुख, प्राध्यापक उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.